उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पुरस्काराने सन्मानित. तडवळे, तालुका फलटण येथील उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास lonand police ठाण्याचे सपोनी सुशील भोसले यांच्या हस्ते पुरस्कार देऊन 13 सप्टेंबर रोजी सन्मानित करण्यात आलं. उत्कृष्ट सार्वजनिक मंडळाने नियमांचं पालन करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव, सांस्कृतिक कलागुणांना दाद देऊन संस्कृतीचे जतन करणे, डीजेमुक्त मिरवणूक शांततेत संपन्न केल्याबद्दल पुरस्काराचे मानकरी ठरले. या प्रसंगी police अधिकारी विजय पिसाळ, विष्णू धुमाळ, सतीश दडस व मंडळाचे कार्यकर्ते अमोल खराडे, राजेश खराडे, शिराज शेख, रोहित मदने आदी मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तडवळे ग्रामस्थ म्हणून तुम्ही आज lonand police स्टेशनचे सपोनी सुशील भोसले यांनी तुमच्या गौरव केलेला आहे प्रशस्ती पुस्तक देऊन, त्या संदर्भात आपलं दोन
गणपती आगमनापासून ते विसर्जनापर्यंत आम्ही सामाजिक जे कार्य केलं त्यामुळे lonand police स्टेशनला आम्ही बक्षिसास पात्र आहे.
गावामध्ये तुम्ही कोणकोणते कार्य किंवा तुमचे संघटनेचे पदाधिकारी सहभाग होऊन विकास कामं किंवा इतर कामामध्ये तुम्ही मदत करता?
गणपती बसवल्यापासून गावामध्ये आम्ही शैक्षणिक कामामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असेल, शेतीविषयक कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल किंवा महिलांचा सन्मान म्हणून होम मिनिस्टर असे अनेक कार्यक्रम, तसेच महासत्संग. त्यानंतरने आम्ही गणपती विसर्जन करत असताना कोणतेही DJ Dolby न लावता शैक्षणिकदृष्ट्या जे कार्यक्रम उपयोगी असेल पारंपरिक पद्धतीने लेझिम ने मिरवणूक काढून आम्ही गणपती विसर्जन केले.
गावामध्ये किती सांस्कृतिक कार्यक्रम साजरे होतात?
गावामध्ये सर्व सांस्कृतिक, लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, तसेच महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात,
कीर्तन,
तसेच संप्रदायाचा वसा म्हणून कीर्तन सेवा ही गणपती कालावधीमध्ये घेतली होती आम्ही.
आता जे तुमचं सत्कार साहेबांच्या हस्ते झाला, असे किती आतापर्यंत तुमच्या मंडळाला तुम्हाला सत्कार समारंभ किती संपन्न झाले?
सामाजिक सत्कार करत आत्ता हा दुसरा सत्कार आहे. सामाजिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक वर्षी आम्हाला सत्कार भेटलेला आहे, परंतु आत्ता एक पर्यावरणपूरक सर्व गोष्टी आणि पर्यावरणाचं संतुलन बिघडणार नाही अशा कार्यक्रम केल्यामुळे आम्हाला lonand police स्टेशनने आमचा आज सत्कार केला.